पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचंय? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Dnyanmandir Pre Primary English School, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कारंदवाडीत ऊसतोडणी दरम्यान सापडलेल्या बिबट्याच्या तीन बछड्यांची आईशी गळाभेट. सांगली जिल्ह्याच्या वन विभागाने आणि रेस्क्यू टीमने राबवलेल्या अत्यंत संवेदनशील मोहिमेला यश आले असून कारंदवाडी, तालुका वाळवा येथे ऊसाच्या फडातील बिबट्याच्या तीन नवजात बछड्यांचे त्यांच्या आईशी यशस्वी पुनर्मिलन घडवून आणण्यात आले. वन विभागाच्या सतर्कतेमुळे आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोडीने ही मोहीम फत्ते झाली. कारंदवाडी येथील शेतकरी सदाशिव दळवी यांच्या शेतात ऊसाची तोड सुरू असताना कामगारांना साधारण चार दिवसांची तीन गोंडस बछडी आढळली. बिबट्याची बछडी सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. मात्र वन विभागाने तात्काळ परिस्थिती हाताळली. उपवनसंरक्षक सागर गवते, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी आणि माजी मानद वन्यजीव रक्षक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. वनपाल दादाराव बर्गे आणि वनरक्षक भिवा कोळेकर यांनी बछड्यांना ताब्यात घेतले. आष्टा येथील पशुधन विकास अधिकारी श्री हेमंत मोरे आणि पर्यवेक्षक मुकुंद वाटेगावकर यांनी बछड्यांची प्राथमिक वैद्यकीय तपासणी करून ते सदृढ असल्याची खात्री केली. बछड्यांना त्यांच्या आईपासून कायमचे लांब न करता त्याच ठिकाणी आईशी भेट घडवण्याचा धाडसी निर्णय घेण्यात आला. सायंकाळी सदाशिव दळवी यांच्या शेतात सुरक्षित ठिकाणी बछड्यांना ठेवण्यात आले. रेस्क्यू टीमने परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी ट्रॅप कॅमेरे लावले. रात्री सहा तीस ते दहा तीसच्या दरम्यान मादी बिबट्याने आपल्या बछड्यांना सुरक्षितरित्या आपल्या कुशीत घेतले आणि जंगलाच्या दिशेने प्रस्थान केले. या यशस्वी मोहिमेत रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, गौरव गायकवाड, शंकर रकटे, प्रतीक पोळ, शुभम पाटील, विक्रम टिबे आणि करंदवाडीचे पोलीस पाटील अमित जाधव यांनी रात्रभर परिश्रम घेतले. शेतकरी बांधवांनी ऊसाच्या फडात बछडे आढळल्यास त्यांना इजा न करता वन विभागाला कळवावे. कारंदवाडीतील हे यशस्वी पुनर्मिलन वन्यजीव संवर्धनासाठी एक उत्तम उदाहरण आहे.
कर्तृत्ववान नेतृत्व, विकासाचा ध्यास, तुमचा विजय हाच ईश्वरपूरचा विश्वास. उरुण ईश्वरपूर नगर परिषद नगराध्यक्षपदी माननीय श्री आनंदराव संभाजी मलगुंडे दादा यांची भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. दादा, आपल्या भावी वाटचालीस व लोकसेवेच्या कार्यास आमच्याकडून कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अजित चौगुले, अक्षय शिंगारे, रिजवान मुल्ला, सागर वडार, रामलिंग औटी व ईश्वरपूर शहर नागरिक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.